मी स्थिर जीवन कसे मिळवू? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, वृषभ राशीचे लोक स्थिरता, सुरक्षितता आणि शांतीकडे नैसर्गिकरित्या आकर्षित होतात. त्यांच्या मनात कायमस्वरूपी विचार येतो, मी जीवनात खरं सुख आणि स्थिरता कशी मिळवू? चला पाहूया असे 10 खास पॉईंट्स जे वृषभ राशीवाल्यांना मनापासून भेटतील. नंबर 1, आर्थिक सुरक्षितता सर्वात महत्त्वाची. वृषभ राशीच्या लोकांसाठी पैशातील स्थिरता म्हणजे मानसिक शांतता. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे नियमित सेव्हिंग आणि इन्शुरन्स असेल तर तुम्ही प्रत्येक महिन्याचा खर्च निर्धास्तपणे करू शकता. टीप: दर महिन्याला थोडं जरी सेव्हिंग करा, पण सातत्याने करा. नंबर 2, स्वतःची मालमत्ता हवीच. घर, जमीन किंवा एखादी गुंतवणूक वृषभ राशीच्या मनात सर्वात जास्त समाधान आणते. उदाहरणार्थ, भाड्याच्या घरापेक्षा स्वतःचं छोटं घर वृषभ राशीसाठी जास्त आनंददायक असतं. नंबर 3, ठरलेली दिनचर्या, मनाची शांती. अनिश्चितता वृषभ राशीला तणाव देते. दिनक्रम ठरवा की मनशांती होते. उदाहरणार्थ, सकाळी उठल्यावर वेळी उठणे, काम, जेवण ठरलेली वेळी करणे, त्याच्याने मन स्थिर राहते. नात्यामध्ये विश्वास आणि निष्ठा. वृषभ राशीच्या लोकांना नात्यामध्ये स्थिरता महत्त्वाची असते. उदाहरणार्थ, एक विश्वासू मित्र आणि जोडीदार असेल तर त्यांना आयुष्यभर सुरक्षितता वाटते. टीप: तात्पुरती नाती टाळा, दीर्घकालीन नात्यांना प्राधान्य द्या. कामात सातत्य. वृषभ राशी मेहनती असते, पण त्यांना स्थिर करिअर हवं असतं. उदाहरणार्थ, वारंवार नोकरी बदलण्यापेक्षा एकाच ठिकाणी टिकून राहिलं तर ते जास्त फुलतात. आल्हाददायक वातावरण. वृषभ राशीचे लोक निसर्ग, संगीत आणि आरामदायक गोष्टींमध्ये मन रमवतात. उदाहरणार्थ, सुंदर सजवलेले घर, बागेत बसणं, संगीत ऐकणं हे त्यांच्या मनाला स्थिरता देते. भौतिक गोष्टींमध्ये आनंद. त्यांना जीवनातील सुखसोयी हव्या असतात. उदाहरणार्थ, चांगलं जेवण, सुंदर कपडे, आरामदायी बेड या गोष्टी त्यांच्यासाठी स्थिरतेचा भाग होते. हळूहळू पण सातत्याने प्रगती. वृषभ राशी घाई गडबड करत नाही, पण ते हळूहळू स्थिरतेकडे जातात. उदाहरणार्थ, एखादी बिझनेस आयडिया लवकरच मोठी करायची असते, पण दीर्घकाळ टिकणारी करायची असते. मनाला धरून ठेवणारे छंद. वृषभ राशीवाल्यांनी छंद ठेवले की त्यांना आयुष्यात स्थिरता मिळते. उदाहरणार्थ, गार्डनिंग, पॉइंटिंग, कुकिंग हे त्यांच्या मनाला शांतता देतात. संयम, स्थिरतेचं खरं गुपित. वृषभ राशीला आयुष्यात मिळालेलं खरं शस्त्र म्हणजे संयम. उदाहरणार्थ, एखादी अडचण आली तर ते तडकाफडकी निर्णय घेत नाही, वेळ घेऊन विचार करतात आणि मग निर्णय घेतात. निष्कर्ष: वृषभ राशीच्या जीवनात स्थिरता ही त्यांची खरी ओळख आहे. आर्थिक सुरक्षितता, नात्यामधला विश्वास, ठरलेली दिनक्रम आणि निसर्गाशी जोडलेले मन हे त्यांना खरं समाधान देते. तुम्ही वृषभ राशीचे आहात का? तुमच्या जीवनात स्थिरता कशी आणली जाते? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. राशी आणि जीवनशैलीवर आणखी कसे सुंदर ब्लॉग वाचण्यासाठी आमच्या पेजला, चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.